मित्रांनो, आजच्या पाटगाव मैदानात सुंदर असे दोन नंदी गुलालामध्ये रंगतलेत, तर चला जाऊया आणि थोडीशी त्यांची मुलाखत घेऊया. अ, नमस्कार मित्रा, अ, कुठून आलता आलता आज या पाटगाव मैदानाला?
नमस्कार. आज आम्ही नडे या ठिकाणावर आलतो आमचा सैतान बैल घेऊन.
आणि दादा, चांगली कशी गाडी पळाली ना, चांगली अशी मैत्रीपूर्ण एक गाडी झाली, अ, चिमणे आणि सैतान पळाला, काय बोलू शकतो या गाडीबद्दल?
काय नाही, चांगले नंदी पालाले दोन्ही. अं, बिंदोडा शर्यत झाली आज आमची. त्यांचा बिंदोडा ना होता, आपण फिरवला.
अ, नक्कीच मित्रा, एक चांगली अशी गाडी मैत्रीपूर्ण. आपला सैतान आणि चिमण्याचा पायरा वगैरे कसा काय जुळून आला म्हणजे?
आपला मित्र आहे, अं, त्या मित्राने आपल्याला फोन केला पैरासाठी. त्याचा सुद्धा अतिशय चांगला ओव्हरटेकचा बैल आहे चिमण्या म्हणून, आणि नामवंत बैल आहे चिमण्या. आणि आपला सुद्धा बैल पब्लिकने ठाम पब्लिकने बोलतो डावीने. तर तो पायरा जुळून आला, काल पायरा जुळून आला ना. आज पाटगावचं नियोजन होतं आमचा, मग पाटगावचं नियोजन केलं आम्ही आज. आजच्या मला आणि आज मला यश मिळाला, गुलाल भेटला मला.
अ, नक नक्कीच दादा, अ, कुठेतरी चांगला असा गुलाल घेतला. आणि दादा, घरातून किती वाजता निघलं, म्हणजे असं नियोजन, पावसाचं पण वातावरण होतं, किती वाजता निघलं?
आम्ही पावसाचं नियोजन बघून आम्ही दोन वाजता निघले, अडीच अर्ध्या तासात इथे पोहोचलो.
अ, नक्कीच दादा, अ, चांगली कशी गाडी पळाली. अ, सैतान बैल हा खरेदी वगैरे कुठून केलता?
खरेदी आमचे म्हणजे मालक आहेत आदित्य टोके, तेजस टोके, त्यांच्या मित्राचा बैल आहे, तर त्यांनी खरेदी केला, तर ओळखी बैल भेटले आपल्याला.
अ, दादा नक्कीच, अ, सैतान पण बघा ना चांगला असा पळतो. अशी इच्छा वगैरे आहे का अशी काहीतरी म्हणजे चांगल्या अशा नंदी बिंदी मध्ये पळायची?
काय नाही, बैलाकडून अपेक्षा खूप आहेत, पण आता आजचा पंधरा तारखेचा लास्टचा मैदान झाला. याच्यानंतर बैल त्यांचं नियोजन आहे की बैल वरतं घाटावर पाठवायचा. घाटावर सुद्धा तीन फेऱ्यामध्ये बैल चांगल्या पायऱ्यामध्ये पलतावला नक्की दिसणार.
अ, नक्कीच दादा, इथं आता उपसभापती अ, केसरी झाला, त्या मैदानामध्ये पळालेला का आपला बैल?
आम्ही बैल नेलता, पण अतिशय सुंदर आपली दोन नंबरला गाडी उतरली. पण त्याच्या अगोदर पंधरा ते पंधरा ते वीस दिवस बैल थोडस त्याला सर्दी झाल्यामुळे बैल आपण काढला नव्हता, तर डायरेक्ट कर्जत केसरीला बैल काढला.
अ, दादा नक्कीच असं बोललं की म्हणजे आजारपणातून उठून डायरेक्ट बैलाने गुलाल केला.
हा ना, आजचा आम्हाला आजचा गुलाल आमच्यासाठी खूप महत्वाचा होता आणि कुठेतरी सीझनचा लास्टचा मैदान हा. आणि आज लास्टच्या मैदानामध्ये त्यांनी आज आम्हाला गुलालामध्ये ठेवले. आमच्या गावाच्या सर्व मुलेला आलेले तिथं अड्ड्यामध्ये सर्व गुलालामध्ये रंगले, आम्हाला खूप आनंद झाला.
दादा नक्कीच आजचं ड्रायव्हर आणि सुट्टी मेकर, बैलगाडा क्षेत्र म्हटलं ना सुट्टी मेकर ना ड्रायव्हर खूप चालक लागतात, काय बोलू शकतो?
आमचे सर्व नडे गावचे सर्व आमचे मोठे भाऊ नरेश टोके, आदे आदेश टोके, आदित्य टोके असतील, तुषार टोके असतील, तेजस टोके, सर्व पोरं आमचे सर्व नियोजन करतात. आणि नरेश भाऊ असेल ना, ड्रायव्हर बद्दल सांगायचं झालं तर आपले गिरीश ड्रायव्हर घोलले असतील, समाधान ड्रायव्हर शिवले असतील, ते आपल्या नंदीला हाकलतात.
अ, नक्कीच दादा, कुठेतरी ना या सीझनला किती असे गुलाल झाले आणि कोणकोणत्या अड्ड्यात पळाला बैल?
बैल आजारी असल्यामुळे जास्त मैदानात काढला नाही, पण जेवढ्या पण मैदानामध्ये काढला चांगल्या शर्यती केल्या बिनजोड.
अ, नक्कीच दादा, तुमचा मला अनमोल वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. अ, चिमण्याबद्दल काय बोलू शकतो?
ते मित्र आहेत आपले.
मित्रांनो, आजच्या पाटगाव मैदानात एक चांगली अशी मैत्रीपूर्ण गाडी पळाली. अं, एक साईडला होता आपला सैतान आणि चिमण्या होता आणि विरुद्ध गाडी काय माहित नाही. तर नमस्कार मित्रा, अं, कुठून आलता आजच्या या पाटगाव मैदानाला?
नमस्कार. तर आम्ही आलोय देवगाववरून. तर आज आमचा नियोजन होता सैतानसोबत लढाईच्या. तर आम्ही सा- तेजस टोकेला फोन केला की दादा आम्हाला बैल पाहिजे. तर दादाही आम्हाला एका शब्दावर बैल दिला की नाही तुम्हाला आम्ही बैल देतो, तुम्ही करा नियोजन कसं करायचे तसा. मग गाडी जमतच नव्हती आपली. मग आता थोडं अर्धा एक पूर्वी एक अर्धा एक तासापूर्वी गाडी जमली, ती तशीच नेली आपण खाली, तर झाली आपली गाडी आरामात.
अं, दादा नक्कीच चिमण्या पण ना अं, चांगला असं बोलतो, ओव्हरटेकला पण गाडी शेजारी असली ना का अद्याप वाढतो. अं, काय बोलू शकतो आपल्या बैलाबद्दल?
बैलाचा तुम्हाला विषय सांगतो, बैल आपला तीन ते साडेतीन वर्ष बसून होता आणि आताच आपण चार ते पाच महिने आले बैलाला काढले, तर तीस तीस ते पस्तीस गुलाल त्याचे झालेले आहेत या सीझन मध्ये.
अं, दादा नक्कीच तीस ते पस्तीस आणि त्यांचं नियोजन पण चांगलं असं असतं. अं, को-
नियोजन नियोजन आम्ही करतो. अजित अजित विषय झाला, मी झालो, समीर पवार, रोहित केंबारी, सूरज केंबारी, ही सगळी बारीक बारीक मुलं करतात आम्ही.
दादा नक्कीच बैलगाड्याचा नाद म्हटलं ना की वयाला अशी म्हणजे आट नसते, लहान मुलापासून तर वृद्धापर्यंत बैलगाड्याचा नाद सुरू असतो. अ,
लहान वयापासून म्हणजे आतापर्यंत आपला या बैलाला घरी येऊन सोळा वर्ष झाल्यात. तर आमच्यासाठी लक्ष्मी आहे सगळं काही आमच्यासाठी. आमच्या घरात कुणी असो नसो, पण हा आम्हाला पहिले आमच्या दाराच्या समोर लागतो.
नक्कीच दादा, आपण शेतकरी आहेत. शेतकरी आज म्हटलं की आपल्याला एक नंदी आणि गाय घरामध्ये असली की खूप सुख असतं. अ, दादा, आपल्या या चिमण्या बाईला सोळा वर्ष झाली, याचं म्हणजे घरी नियोजन वगैरे कसं असतं?
हो बरोबर आहे. हा, नियोजन घरी म्हटलं की एक दीदी आमची रिया कॅम्बारी म्हणून आहे, ती बोलेल बाप्पा हे खाला घाल ते खाला घाल, एक आपा म्हणून एक आहे, ते सगळ्याचं बैलाचं बघतात, धुवायचं बिवायचं सगळं बघतात त्यांच्याकडे.
दा- दादा, याची खरेदी वगैरे कुठून केली
याची खरेदी घोडेगाववरून झालती, बारीक होता तिथून घेतलेला.
तरी साधारण किती याची म्हणजे खरेदी केली त्या कालामध्ये?
त्या कालामध्ये पस्तीस हजार.
अ, नक्कीच अ, मित्रांनो बघू शकता पस्तीस हजाराचा नंदी आहे, पण अ, मालकासाठी अ, कधी हार नाही मानत आणि तो पण नाही मा- हार मानत.
म्हणजे अक्षरशः आम्ही पहिले बैल आम्ही दिलेला, आम्हाला थोडी तंगी होती तर आम्ही बैल दिलेला पस्तीस हजार रुपयाला दिलेला.
नक्
त्याच्यानंतर बैल तिकडे खात नव्हता, तर मग त्यामुळे ते काका बोलत बैल काय खात नाही पेत नाही, मग बैल वापस आपण घरी आणला, मग तिथून वापस त्याला बिनजोडला चालू केला.
दादा नक्कीच तुमचा अनमोल वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. नक्कीच असाच गुलाल घेत राहा पुढच्या सीझनला.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.